तुर्कस्तान हा असा देश आहे जो पाकिस्तानला मदत करतो आहे. पाकिस्तानला मदत शस्त्रांची करतो आहे, ॲम्युनिशनची करतो आहे, ड्रोन्सची मदत करतो आहे. आणि एक तुर्कस्तानचं जहाज पण पाकिस्तानच्या बंदरामध्ये आलं होतं. तर ते कशाकरता आलं होतं? लढाऊ जहाज होतं ते दाखवण्याकरता जगाला की आम्ही युद्ध परिस्थितीमध्ये पाकिस्तानच्या बाजूनी उभे आहोत. तर म्हणून तुर्कस्तानला धडा हा शिकवायलाच पाहिजे. आपण त्यांना धडा कसा शिकवू शकतो? तर तुर्कस्तानमध्ये जाणारे जे टुरिस्ट किंवा जे पर्यटक असतात, गेल्या वर्षभरामध्ये थर्ड हायेस्ट टुरिस्ट जे होते ते भारतातनं गेले होते. सगळ्या भारतीयांना आव्हान आहे की तुर्कस्तानकडे अजिबात जाऊ नका, त्यांच्यावरती पूर्ण बॉयकॉट करा. जर तुम्ही तुमच्या टूर बुक केल्या असतील तर त्या कॅन्सल करा. पुन्हा रिपीट करतो, तुर्कस्तानच्या टूर कॅन्सल करा. तुर्कस्तानचा येणारा माल कुठलाही विकत घेऊ नका. आणि अजून महत्त्वाचं, जे भारतीय परदेशात प्रवेश प्रवास करतात त्यांनी तुर्कस्तान एअरलाईन्सचा वापर कधीही करायला नको. आणि जर कुठे परदेशात एका ठिकाणनं दुसऱ्या ठिकाणनं जायचं असेल तर वाया तुर्कस्तान जाऊ नये, ज्यामुळे तुर्कस्तानचं जे आर्थिक नुकसान होईल ते होईल. आणि हा मेसेज केवळ आपल्यापुरता मर्यादित ठेवू नका. आपले जे मित्र आहेत की जे जातात त्या सगळ्यांकडे हे पाठवा, ज्यामुळे सगळ्या भारतीयांना हा मेसेज जायला पाहिजे की तुर्कस्तानवरती कंप्लीट आर्थिक बॉयकॉट टाकायला पाहिजे, जसा आपण चीनवरती टाकतो आहे. रिपीट करतो मी, चीनवरती सुद्धा पूर्ण आर्थिक बहिष्कार घालायला पाहिजे. आपण जर सगळ्या भारतीयांनी एकत्र होऊन हे काम केलं तर चीन आणि तुर्कस्तानला एक मोठा धक्का पोहोचेल.